बहुचर्चित अशा सिंधुदुर्गातील पाणबुडी प्रकल्पाची आज राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या शुभ हस्ते मुहूर्तमेढ रोवण्यात आली आहे. हा प्रकल्प सिंधुदुर्गातील जलपर्यटनाला चालना देणारा असून विरोधकांनी हा प्रकल्प इतर राज्यात म्हणजेच शेजारी गुजरात राज्यात गेला असल्याची ओरड आता या सोहळ्यामुळे फोल ठरली आहे. भारतीय नौदलातून निवृत्त झालेली युद्धनौका नेमकी कशी आहे आणि सिंधुदुर्गात समुद्राच्या तळाशी निवती रॉकवर उभारण्यात येणारा हा प्रकल्प नेमका काय आहे, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्देश कदम. भारतात कोठेही नसलेला असा पाणबुडी पर्यटनाचा प्रकल्प Maharashtra तील सिंधुदुर्ग जिल्ह्यात उभारण्यात येतोय. यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा देशाच्या पर्यटनात एक वेगळाच रुतबा निर्माण होईल. मात्र आता जलपर्यटनातही सिंधुदुर्ग जगाच्या नकाशावर देखील येईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा प्रकल्प जागतिक दर्जाच्या संकल्पनेवर आधारित असणार आहे. सिंधुदुर्गचे पर्यटन या प्रकल्पामुळे एका वरच्या उंचीवर पोहोचण्यास मदत होणार असल्याचं पर्यटन विश्वातील अभ्यासकांचं म्हणणं आहे. INS Guldar या भारतीय नौदलातून सेवानिवृत्त झालेल्या युद्धनौकेचे पाण्याखालील संग्रहालय आणि जहाजाभोवती कृत्रिम प्रवाळ निर्माण करण्यात येणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील निवती रॉक जवळ हा प्रकल्प होणार असून याचा शुभारंभ दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलाय. 2018 मध्ये Maharashtra च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पर्यटनाच्या विकासासाठी 1000 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली होती. मध्यंतरी राज्यातील विरोधी पक्षांनी कोणत्याही पुराव्याशिवाय हा प्रकल्प गुजरातला जाणार अशी ओरड सुरू केली होती. मात्र तेव्हाही मंत्री नितेश राणे यांच्यासह अनेक नेत्यांनी हा प्रकल्प सिंधुदुर्गातच होईल असं आश्वासन दिलं होतं. 22 फेब्रुवारी 2024 रोजी भारतीय नौदलाकडून INS Guldar या बोटीची कारवार नेव्हल बेस येथे अधिकृत ताबा घेण्यात आला. कारवार येथून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग येथे दिनांक 16 मार्च 2025 रोजी हे जहाज यशस्वीरित्या Maharashtra सागरी मंडळाच्या जेट्टीवर आणण्यात आले. हा प्रकल्प सिंधुदुर्गातच होणार यावर या निमित्तानं शिक्कामोर्तब झालाय. भारतातील हा पहिलाच उपक्रम असून यामुळे सागरी संवर्धन व पर्यटनाला चालना मिळणार आहे. केंद्र शासनानं ऐतिहासिक पाऊल उचलत भारतीय नौदलाचे निवृत्त जहाज INS Guldar हे Maharashtra पर्यटन विकास महामंडळाकडे सुपूर्त केलं. जगातील अनेक देशात असे प्रकल्प तयार केले आहेत. हा प्रकल्प तयार करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी व संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या मान्यतेनं भारतीय नौदलानं निवृत्त युद्धनौका Maharashtra पर्यटन विकास महामंडळास विना मोबदला उपलब्ध करून दिली आहे. आता पाहूयात या सेवानिवृत्त जहाजाचं स्वरूप नेमकं कसं आहे ते.
INS Guldar या जहाजाचं वजन 1120 टन इतकं आहे, तर लांबी 83.9 मीटर असून रुंदी 9.7 मीटर आहे. हे जहाज 5.2 मीटर इतकं खोल आहे. हे जहाज 12 जानेवारी 2024 रोजी सेवानिवृत्त झालंय. केंद्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण पर्यटन स्थळाचा विकास करणं या योजनेअंतर्गत या पर्यटन प्रकल्पास केंद्रीय पर्यटन मंत्रालयानं 27 डिसेंबर 2024 रोजी 46.91 कोटी रुपये इतक्या खर्चास मान्यता दिली. भारतीय नौदलानं हे निवृत्त जहाज पोर्ट ब्लेअर अंदमान येथून कारवार नेव्हल बेस कर्नाटक या ठिकाणी स्वखर्चानं पोहोच करण्याची Maharashtra पर्यटन विकास महामंडळाची विनंती मान्य केली, ज्यामुळे राज्य सरकारची मोठी आर्थिक बचत देखील झाली आहे. आता पाहूया त्या प्रकल्पाचे टप्पे नेमके काय आहेत ते. Maharashtra सागरी मंडळाच्या विजयदुर्ग येथील जेट्टीला विनामोबदला हे जहाज 6 ते 7 महिने सुरक्षितरित्या ठेवण्याकरता परवानगी देण्यात आलेली आहे. जहाजाची पर्यावरणीय साफसफाई करण्याकरिता नियुक्त केलेल्या संस्थेनं या जहाजाची 15 एप्रिल 2025 रोजी पूर्णपणे पर्यावरणीय दृष्ट्या साफसफाई केली आहे. INS Guldar Sindhudurg जिल्ह्यातील समुद्राच्या तळाशी निवती रॉक येथे विराजमान करण्याकरता माझगाव डॉक शिपबिल्डर लिमिटेड यांना 16 एप्रिल 2025 रोजी कार्यादेश देण्यात आलाय. वातावरण अनुकूल असेल त्या दिवशी हे जहाज प्रत्यक्षपणे विराजमान केलं जाईल. समुद्रात विराजमान होणाऱ्या जहाजाभोवती प्रवाळ निर्मिती होऊन त्याद्वारे स्कूबा डायव्हिंग व भविष्यात पाणबुडीद्वारे पर्यटकांना या प्रवाळ व समुद्र तळाशी विराजमान जहाजाची सफर करण्याचे नियोजन आहे. सिंधुदुर्ग साकारल्या जाणाऱ्या पर्यटन पाणबुडी प्रकल्पात पर्यटकांना पाणबुडीत बसून पाण्याखालील हे विश्व जवळून निहाळता येणार आहे. या प्रकल्पामुळे पहिल्या वर्षी 5000 जणांना प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगाराची संधी निर्माण होणार आहे, तर 100 ते 150 कोटींची उलाढाल या प्रकल्पामुळे सिंधुदुर्गात शक्य होणार आहे. या प्रकल्पाविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.